लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील ताराचंद खैरनार हे त्यांच्या बोलेरो पिकअप वाहनासह पिंपळगाव बसवंत येथे साहित्य पोहोचवण्यासाठी गेले होते. ते पिंपळगाववरून येत असताना पिंपळगाव बसवंत टोल प्लाझावर फास्टॅग वापरून ओलांडून कोकणगाव परिसरात आले. त्यावेळी वीस रुपये कट झाल्याचा एस एम एस मोबाईलवर आला आणि पुढे नंतर ओझरला घरी पोहोचल्यानंतर सिन्नर टोल नाक्यावरचा पंचेचाळीस रुपयाचा एस एम एस आला. खैरनार ही व्यक्ती सिन्नरला गेलीच नाही तरी पैसे कट झाल्याचा एस एम एस आल्याने यावेळी त्यांनी चौकशी केली, परंतु हाती काहीच लागले नाही. एका गाडीचे असे होत असेल तर दिवसभरात टोल प्लाझावर किती गाड्यांचा घोळ होत असेल असा प्रश्न देखील यावेळी खैरनार यांनी उपस्थित केला आहे. संबंधित विभागाने याबाबत गंभीर दखल घेणे आवश्यक असून वाहनधारकांना भुर्दंड हा बसत आहे. खैरनार यांनी याबाबत रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे याबाबत तक्रार करून चौकशीची देखील मागणी केली आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.